हो.
हे बघा
नाही नाही, मी सर मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
तुम्हाला मी समजून सांगू लागलो चांगलं, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या, काहीतरी हे करा, असं नका हे करू.
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात त्याची पण त्याची पद्धत आहे.
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही.
तुम्ही
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. तिकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागू राहिले शेतकऱ्याला,
ना तर तुम्ही त्याच्या प्रोसेसनुसार हे करा.
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
ऐका ना, त्यांना त्यांचे हे करा, त्यांना मला थोडी प्रोसिजर फास्ट करा, ते करतील फास्ट.
नाही, मी सांगतो त्याच्यासाठी आलो इथं.
त्याच्याने ताण नका घेऊ तुम्ही.
तुम्ही ऐका तसं
करू.
नाही सर, हे चुकीचं आहे.
ऐका ना, सध्या इथं आपलं हे करा. आता तुमच्या प्रतिक्रिया केलेल्या आहेत व्हिडिओ त्यांना करतील करतील ते पण.
आता
नाही सर, मला हो घरकुलासाठी बीडीओला काल विचारा ना, फोन लावा ना बीडीओला, सांगायला तुम्हाला.
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे त्यांना, काय पत्र दिलेलं आहे? तुम्ही आंदोलन करणार आहे असं पत्र द्या. काय
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे?
गेवरा
कलम तुमची लावा, भीक मागायची कलम सर.
ऐका ना,
भीक मागतोय एक सरपंच तुमच्या दालनात, लावा कलम तुमच्या फासावर द्या मला, गोळ्या घाला ना तुम्ही.
ऐका ना, गेवरा पायगाचेच आहे का आपण?
भीक मागायची कलम तुमची सर, गोळ्या घाला तुम्ही.
चला
येत नसतो मी, नाही मला धरून न्या तुम्ही, मी येत नसतो.
एक मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही इथं मला बसू तर द्या, तुम्ही बसू तर द्या ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रोसेसनुसार करा ना. कुठं
माझा अधिकार आहे बसायला, पण विरोध आहे का तुमचा?
प्रोसेसनुसार आहे.
मला बसायचंय, चहा प्यायची इथं या जीवनच्या हॉटेलवर.
कुठं कुठं बसायचं?
चल रे बसायचं मला.
ठीक आहे, हॉटेलवर बस.
बसतो मी हॉटेलवर, दिवसभर बसतो.
पण बाहेर इकडे तिकडे जर दिसलं ना तर आमचं नाही नाही गोळा नाही, आमचे
हा, मला गोळ्या घाला, इकडं तिकडं दिसलं तर मला उडून टाका तुम्ही, इकडं तिकडं दिसलं तर.
काम सार्वजनिक सुव्यवस्था करतो.
मग अशी कशी व्यवस्था आहे तरी?
अहो तुम्ही प्रोसेसनुसार त्यांना पत्र द्या ना, तुम्ही पत्र द्या, तुम्ही तुमचा कारभारचं असं आहे आमच्याकडे तसं पत्र द्या तुम्ही.
अंगाला पैसे लावला का मग चालतंय का व्यवस्था तुमची? द्या भाऊ, 2 रुपये द्यायला लागले भाऊ, घे रे 2 रुपये.
एक रुपया, एक रुपया.
हा, 1 रुपया इंजिनियरच्या नावाने द्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
बीडीओच्या नावानं दे ग माय, सीओच्या नावानं दे ग माय, कलेक्टरच्या नावानं दे ग माय, विभागीय आयुक्ताच्या नावानं दे ग माय, इंजिनियरच्या नावानं दे ग माय, घरकुलासाठी पैसे दे ग माय. बाबा दे माय, दिले का बाबा?
एक नंबर नंबरला आहे ना तो तुझ्या मराठीचे लिंक काढून टाक.
काय आता पैसे नाही मागत आहे आणि आपण आंदोलन करलं तर मग गुन्हे दाखल करत होते. भीक मागायला काय परमिशन लागते? बाबा इंजिनियरच्या नावानं दे बाबा 2 रुपये दे बाबा, दे बाबा, दे घरकुलासाठी दे बाबा. बीडीओच्या नावानं दे ग साहेब, दे माय 2 रुपये दे माय घरकुलासाठी. हो साहेब, तुटा बुटाला उभं राहिलं का माय, दे ग माय दे.
ते लागला ते कुठून देणार आहे?
आता इथं काही मागायचे नाही आपल्याला, आपण द्या आता देऊ. हा, सगळ्यांना बोलवलं, सगळे चला, सगळेजण आहे ना माझ्या सगळं चांगलं खुर्चीवर करा. नमस्ते.
लिंक शेअर करा.
तर विषय असा आहे, नाही, आता 6 महिन्यापूर्वी घरकुल यादी आली गावात, त्या 60 लोकांचे नाव घरकुलामध्ये आले. घरकुलात यादीत नाव आले म्हणून घरकुल चालू करा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं. पत्र्याचे फुलाचे घर आहे, वाऱ्या वादळात उडून जाते, बांधल्या जात नाही, पण घरकुल बांधले. इंजिनियर काय म्हणते, 17 जणांना पैसे टाकले, बाकीचे दाबून धरले. काय म्हणते, आम्हाला 20 मिनिटचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे. आणि घर आता कंप्लीट झालं, 2-4 महिने झाले. आम्ही म्हणलं ग्रामसभेचा ठराव देतो, नाही म्हणते 20 मिनिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार म्हणते. नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं, 25,000 दे म्हणते, तुझे पैसे टाकून देऊ. आता हे डिजिटल भ्रष्टाचार झाला की नाही सर? हे चुकीचं आहे की नाही सर? घरकुल बांधायला लावलं, मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये घरकुल द्यायला लागले आणि आता असे पैसे मागतात.
पहिला हप्ता असतो का त्याच्यावर?
हा, पहिला हप्ता सगळ्यांना दिले, 60 जणांना.
किती पैसे?
पुऱ्या तालुक्यात असा विषय झाला. हे रोजगार सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते, 20-20 हजार रुपये मागते. तर गरीब शेतकरी उदाडं घर दिलं, बांधून टाकलं, ते द्यायना झालं. आम्ही म्हणलं पैसे जमा करून देतो, 2 घंट्यापासून आम्ही तिथं बसलो, ते काही येईना झालं बाहेर. हा, मग आता तुम्ही काय करा, आमचे ठेवा हे पैसे, तेवढे BDO madam पर्यंत पोहोचवा आणि तेवढे आमचे पैसे टाकायला लावा, पाया पडतो.
ते सहकार्य करत नाही सर. ते किती वेळ बसलो, खाली यायला तयार नाही, माणूस पाठवत तयार नाही. दिलेला आहे का तुम्ही?
हो, तिकडं अर्ज दिलेला.
आज पण देऊन टाकू सेम डेला.
एक निवेदन त्याने ऑफिस पाठवतोय आपल्याला.
येस, बर, 1 2 4 ओळी निवेदन तयार करून आम्ही तुम्हाला देतो.
एक एवढं आंदोलन
एक फोटो घेऊन टाकू सर आपण. एक टोकरीला फक्त हात लावा तुम्ही, एवढं आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर, 4 घंट्यापासून जमा केलं हो.
असं करतात.
सगळे घ्या रे फोटो,
सरकार थोडा पाठीमाग.
मागे या मागून.
सारखा पाठीमागे माणूस होतो.
आणि BDO साहेबांना तेवढं बोलून आमचे पैसे मागे लावा. येऊ कसं हे राहू दे. चला, भारत माता की.